बालपण देगा देवा. खरंच लहानपणीची आठवणी परत ताज्या झाल्या, कारण की मी आज आंबा अशा प्रकारे खाते. हे बघा, बघितल्यानंतर तुम्हाला थोडंसं असं वाटेल की यार अशी काय खाते हे आंबं, पण मी लहानपणी ना आंबा असाच खात होते. कोणी कोणी तुम्ही पण अजून असाच आंबा खाता मला कमेंट करून सांगा. आणि हा हे बघा ना, हे आंबा थोडासा पातळ झाल्यानंतर जे हातावरून असं वरंगळ वगैरे येतात ना, ते आता का नाही खाता, पण लहानपणी ना असं चाटून वगैरे खायचं ना, ही जी मजा असते ना, मोठं झाल्यावरती कळल्यानंतर मग हे असं नाही, हे असं, हे कोण पण करेल हो. पण लहानपणाची जी आठवणी असतात ना, कधीतरी अशा ताज्या कराव्या लागतात. आणि तेच मी आता संध्याकाळी रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि मी आता आंबा खायला लागले. आंबा रात्रीचं अकरा वाजता. आज पहिल्यांदाच आमची पेटी आली कोकणातून. हे एवढे सगळे आंबे आलेले आहेत, थोडेसे कच्चे आहेत, थोडेसे पिकलेले आहेत, तयार आहेत. अडीचशे आंबे आहेत. आता मी ते बॉक्समधले सगळे बाहेर काढले, कारण की उन्हामुळे दोन तीन खराब झाले होते. आणि हे बघा, इथे ना मी ह्या आंब्याला पाक पांढरा खडखडीत त्याची ना जी कोळी असते ना ती केलेली आहे. खरंच कमेंट करून सांगायचं आहे, तुम्ही पण खाताय का असा?